संचिता खानावळ आहो इकडे यावंच लागते कारण ज्यांना असते शाकाहारी मांसाहारी जेवणाची चिंता त्यांनी आता सोड आपली चिंता तुमच्यासाठी आहे खानावळ संचिता सदाशिवपेठ पुणे पेरुगेट पोलीस चौकीजवळ पूर्ण शहरी विभागात सुसज्ज योग्य दर आणि योग्य क्वालिटी असलेलो एकमेव शाकाहारी मांसाहारी खानावळ संचिता आपल्याला इथे यावंच लागणार कारण आमची चव तुम्हाला इथे नक्कीच खेचून आणणार संचिता खानावळ एक वेळ अवश्य भेट द्या कारण इथे तुम्हाला यावंच लागणार आहे ह्या हॉटेलबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया संचिता खानावळबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया धन्यवाद ह्या पायऱ्या आणि हा वर जातो तो एका चवीकडे ती चव आहे संचिता खानावळीची कारण इकडे यावंच लागतं आणि आहो इकडे जावंच लागतं कारण इथली चव उत्तम दर्जा आणि उत्तम चव शाकाहारी मांसाहारी जेवणाचा उत्तम आनंद घेण्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना परवडेल असा योग्य दर त्यामुळे अल्पावधीत प्रिय झालेलं संचिता खानावळ ती कोणी अवश्य द्या कारण परत तुम्ही इथे येणारच कारण यायलाच पाहिजे आणि यायलाच लागणार नमस्कार माझं नाव अजय लढाऊ चौपन आहे मी सदावर चौपट्यामध्ये आंबा खायसाठी मला नॉनव्हेज खायला खूप आवडतं त्यामुळे संदिस्ता सणावामध्ये मटन मला जास्त फार आवडतं मटन खायला आहे त्यांची टेस्ट चांगली आहे की मला संकिता हॉटेलची स्पेशलिस्ट सर्विस खूप छान आहे तिथला स्टाफ एकदम पोलाईट आहे मंडळी पण चांगली मिळते एका खाना आणि आम्ही इथं दोन तीन वेळेस जेवायला लागलो त्या टेस्टमध्ये आम्ही येरमाळा मच्छी थाळी खाल्ली खरंच खूप भारी इथं येरमाळा मच्छी खाल्ली खाल्ली तर असं वाटतं की आपण खरंच कोकणात जाऊन एक कोकणातल्या व्यक्तीच्या हाताची स्टेज घेतली खूप छान मतलब एक नंबर क्वालिटी येरमाळा मच्छी थाळीची आहे त्यानंतर चिकन थाळी असो एकदम फ्रेश चिकन इथं एकदम कमी दर्जेत फक्त दोनशे रुपयामध्ये खूप मस्त मराठवाड्याची चव काळ्या असो ती चव असो खूप छान मिळते आणि इथं आल्यानंतर पाणी असो स्वच्छता असो खूप म्हणजे व्यवस्थित आहे काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही येऊन टेस्ट करून जाऊ शकता माझं नाव आनंद मानिक माने मी मागच्या दोन तीन वेळेस संचिता खानावळमध्ये जेवण आहे इथं इत इथलं जेवण एकदम उत्कृष्ट आहे इथे चिकन थाळी मला फार छान आवडते म्हणजे नाही का आम्ही दोन तीन वेळा व्हिजिट आहे संचिता खानावळला आणि जेवण यांचं माफक दरात उत्कृष्ट साधा शिवपेठेमध्ये असं जेवण म्हणजे मला दुसरीकडे कुठे भेटलं नाही नाही का त्यामुळे आम्ही इथे नेहमी करत येत राहतो ये आज चिकन थाळी घेतली आज मी एकटाच होतो आज माझे मित्रमंडळ आले नव्हते हो आज चिकन थाळी घेतली एकदा मच्छी थाळी पण खालू ट्राय केले आम्ही आणि उत्कृष्ट जेवण माझं नाव ज्ञानेश्वर ना। ना। मारुती घालगे

हॉटेलची कल्पना तुम्हाला कशी सुचली मी एक दोन वर्षापूर्वी संचिता गर्ल्स हॉस्टेल नावाने मी हॉस्टेल सुरू केले त्यानंतर मला लक्षात आलं की हॉटेलची पण गरज आहे मी सुरुवातीस एम पी सीचा अभ्यास करतो माझं वाळूज गाव आहे म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील माझं एक लहानसं खेडे खेडं गाव आहे वाळूजमध्ये तिथून मी एम पी सीचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये आलो त्यानंतर मला लक्षात आलं की हॉस्टेल ची गरज आहे मग हॉस्टेलचा व्यवसाय सुरू केला त्यानंतर पण लक्षात चा खूप मोबा आहे खूप स्टुडंट आहेत आणि त्यांच्यासाठी हॉटेलची गरज आहे मग त्यानंतर मी संचिता खनवण या नावानं हॉटेल सुरू केलं हाच व्यवसाय <laughs> <laughs> कशी हाच व्यवसाय मला हा व्यवसाय निवडाचं कारण म्हणजे माझं गर्ल्स हॉस्टेल आहे इथं माझ्या दोनशे मुली आहेत गर्ल्स हॉस्टेलला मल मुले मुले दा मला एम पी अभ्यास करताना मला लक्षात आलं की इथं हॉटेलची गरज आहे आणि मी त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना खूप इथं मुलं मुली आहेत इथं आणि हॉटेलचं चांगलं कमी दरामध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करायचं मला मला लक्षात आलं की व्यवसाय सुरू करावा आणि दोनशे रुपयामध्ये मी अनलिमिटेड थाळी ठेवली चिकन थाळी असेल मच्छी थाळी असेल किंवा बिर्याणी असेल आणि मटन थाळी पण पकोडायचं ठेवलं मी साडेतीनशे रुपयाला त्यामुळे कमी दरामध्ये अनलिमिटेड माझ्या हॉटेलमध्ये मिळते प्रत्येक व्यवसायामध्ये आवड निवड आणि सवड असावं लागते तर आवड कशी निर्माण झाली तुम्हाला तर मी अभ्यास करताना मी में खूप वेळा मीस दिले इंटरव्ह्यू पर्यंत केलेला स्पर्धा परीक्षेमध्ये आणि त्यानंतर मला लक्षात आलं की आपण जर हॉटेल सुरू केलं हॉटेल की मुलांना माफक फक्त जरा जेवण मिळेल त्याची मला आवड निर्माण झाली हॉटेल टाका म्हणून आणि त्यातून मी निवड निवड पण केली की मला असं असं हॉटेल सुरू करायचं आहे पण मला व्यवसाय माझे हॉस्टेल सात आहे आणि एक हॉटेल आहे तुम्ही वेळ कसा काढता की मी, मी सर्व मॅनेजमेंट एकदम राईट केले कारण प्रत्येक ठिकाणी माझ्या हॉस्टेलच्या कोऑर्डिनेटर मॅडम आहेत ते हॉस्टेल सांभाळतात आणि त्या तर जे वरचे जे आहेत म्हणजे काय प्लम्बिंग असं निले ते भी तुन मी माणसं ठरवलेले आहेत आणि त्यातून मी सर्व मॅनेजमेंट करतो हॉटेलमध्ये कोणत्या दिवशी स्पेशल मेनू असा काय प्रकार आहे का सर माझा प्रत्येक दिवशी माझा स्पेशल मेन्यूज असतो माझी लेग पीस थाळी आहे चिकन लेग पीस थाळी तर ते मी दोनशे रुपयाला अनलिमिटेड ठेवले तर माझ्या हॉटेलमध्ये एकदम स्पेशल चिकन थाळी मिळते तुमचे भविष्यातील प्लॅन काय आहे तर मी आता एक शाखा काढली हॉटेलची तर माझं भविष्यात अजून खूप मोठे शाखा काढायचं माझं निश्चय आहे हॉटेलमध्ये वेगळी चव यावी म्हणून मसाल्याबद्दल जास्ती माणसं जागरूक असतात तर मसाल्याबद्दल तुम्ही काय म्हणाल स्वतः बनवता का हा मी गावाकडून मसाला मागवतो काळा मसाला आहे ना तो मी गावाकडून मागवतो सोलापूरचा काळा मसाला खूप फेमस आहे आणि तो मसाला मी हॉटेलसाठी वापरतो त्यामुळे माझ्या हॉटेलची चव वेगळीच आहे बाहेरील ऑर्डर तुम्ही स्वीकारता का हो बाहेरील पण ऑर्डर आम्ही स्वीकारतो काय काय दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस जणांचा ग्रुप येतो तो सांगतो आम्हाला की आम्ही उद्या येणार आहे जेवाला तर ते, त्यानुसार आम्ही काय करतो की त्यांना आम्ही प्रेप्रसाधी देतो